प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या दोन जूनच्या महा एपिसोड भाग दोन मध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता स्वाती भेटायला आलेली असते कार्तिकला. कार्तिकने तिला फोन करून भेटायला बोलवलेलं असतं आणि मुक्ताने पाहिलेलं असतं की स्वातीला कार्तिकचा कॉल आलाय, म्हणून मुक्ता पाठलाग करत स्वातीच्या मागोमाग येते. स्वाती कार्तिकला भेटते का, ती काय बोलते हे ऐकण्यासाठी मुक्ता लपून छपून पाठलाग करत येते. तोपर्यंत कार्तिक स्वातीला भेटतो आणि तो म्हणतो, मला तुझी आणि बेबीची इतकी आठवण येते काय सांगू मी, खरंच मला या सगळ्यामध्ये ना खूप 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 वाईट वाटतंय की मी तुमच्या सोबत नाहीये. यावरती स्वाती म्हणते, मग तू एक काम कर ना, चल ना आपण इथून लांब जाऊया आणि या सगळ्यांना धडा शिकवूया. यावर कार्तिक म्हणतो, तुला काय वाटतं, मला या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये आनंद वाटतोय का? मला सुद्धा खूप वाईट वाटतंय, पण कसं आहे ना, ही वेळ जाऊ दे, ही वेळ जाऊ दे, ही वेळ एकदा निघून गेली ना की मग आपण काय करायचं ते बघू. असं म्हणत कार्तिक आता स्वातीला घोळात घेतो आणि म्हणतो, माझं तुझ्याकडे एक छोटंसं काम आहे. तोपर्यंत मुक्ता तिकडे पोचते आणि इकडे तिकडे स्वाती कुठे गेली, म्हणजे ती आता कार्तिकला तर भेटायला आलेली आहे, पण त्या गेल्या कुठे हे आता मुक्ता इकडे तिकडे पाहत असते, पण तिला स्वाती कुठेच दिसत नाही. स्वाती दिसत नाही म्हणून मुक्ता तिला शोधते. तोपर्यंत कार्तिक सांगत असतो, स्वाती तू एक काम करशील का, या सगळ्यामध्ये माझी ही बॅग आहे, ही बॅग माझी तू ना माझी बॅग तू आपल्या स्टोर रूममध्ये नेऊन ठेवशील का? स्वाती म्हणते, ही बॅग आणि स्टोर रूममध्ये का ठेवायची आहे? यावरती कार्तिक म्हणतो, कसं आहे ना, या बॅगमध्ये माझे थोडेफार कपडे आहेत. त्यावरती मग आता स्वाती म्हणते, अरे मग स्टोर रूममध्ये बॅग कशाला ठेवू, मी ही बॅग एक काम करते ना, ही बॅग माझ्या रूममध्ये ठेवते. पण कार्तिकच्या डोक्यामध्ये वेगळाच प्लॅन चालू असतो, त्यामुळे कार्तिक आता ती बॅग तिला स्टोर रूममध्येच ठेवायला सांगत असतो. त्यावरती आता लगेचच स्वाती म्हणते, अरे ऐक ना, ही बॅग स्टोर रूममध्ये ठेवण्याची काय गरज आहे, मला असं वाटतंय ही बॅग ना आपण आपण ही बॅग माझ्या रूममध्ये ठेवूया, माझ्या रूममध्ये ठेवली ना तर काहीच प्रॉब्लेम येणार नाही. यावरती कार्तिक म्हणतो, राहू दे मग, तुला असं वाटत असेल ना की ही बॅग तुझ्या रूममध्ये ठेवायची आहे तर नको ठेवूया. मी का सांगतोय माहिती आहे का, तुझ्या रूममध्ये ही बॅग कोणी पाहिली आणि मग तुला म्हटलं की तू कार्तिकला भेटतेस तर मला नाही आवडणार. स्वाती म्हणते, ठीक आहे, तुला स्टोर रूममध्ये ठेवायची ना बॅग, मी मी ही बॅग स्टोर रूममध्ये ठेवायला तयार आहे. असं म्हणत स्वाती आता ती बॅग घेऊन जाते. इकडे आता कार्तिक विचार करतो, चला माझा प्लॅन यशस्वी झालाय, सावनीने माझ्यावरती जी जबाबदारी सोपवली होती ती जबाबदारी मी माझ्या परीने पूर्ण करण्याचा अचूक प्रयत्न केलेला आहे. मग खुश झालेला कार्तिक आता सावनीला हे सगळं सांगण्यासाठी निघून जातो. तोपर्यंत घरामध्ये साड्यांचं सिलेक्शन चालू असतं. लग्न सराईसाठी साड्या घेण्यासाठी आता माणसालाच त्या घरी बोलवलेलं असतं आणि एक एक करत मुक्ता, आणि सगळ्यांसाठी साड्या सिलेक्ट करण्यासाठी आता तयारी चालू असते. इंद्रा आता झगमगीत साड्या घेत असते आणि काय रे सागऱ्या, कशी वाटते ही साडी असं म्हणत सागरला विचारत असताना सागर म्हणतो, आई जरा झगझगीत साडी घेण्यापेक्षा आपण एक काम करूया का, आपण थोडीशी सोबर साडी घेऊया. पण इंद्राला मात्र झगमगीतच साडी हवी असते. तोपर्यंत तिकडे मुक्ता येते. मुक्ता विचार करत असते, लग्नाची इतकी धामधूम चालू आहे इकडे आणि माझं माझं मन कशातच रमत नाहीये, माझं लायसन्स रद्द झाल्यामुळे मला हे लग्न सुद्धा एन्जॉय करता येत नाहीये असा विचार करत मुक्ता आता खूप उदास असते. सागर हे सगळं पाहतो आणि मुक्ताला साडी खरेदी करण्यासाठी समोरच्या टेबलावरती बसवतो आणि बसा बरं तुम्ही इथे, आणि लक्कीला सांगतो दाखव तुझ्या वहिनीला सुद्धा साड्या दाखव बरं एक एक करत. असं म्हटल्यावरती मुक्ताला समोर बसवून सागर तिच्या एकदम समोर बसतो आणि मग लक्की एक एक करत साडी मुक्ताला दाखवत असतो. सागर ती साडी पाहतो आणि एवढी खास नाहीये, एवढी खास नाहीये, इतकी ठीक आहे पण खूप छान नाहीये असे तिला इशारे करत असतो. मुक्ता एक एक करत सगळ्या साड्या आपल्या अंगावरती टाकते. सागर त्या सगळ्या साड्या नाकारत असतो. फायनली एक लाल कलरची साडी आता मुक्ता घेते. तोपर्यंत सई हे सगळं पाहत असते की मुक्ताई ही पप्पाच्या पसंतीची साडी घेते, पण पप्पा लपून छपून इकडे आता मुक्ताईला हे सगळं सांगतोय. मग एक लाल काळ्या रंगाची साडी जेव्हा मुक्ता आपल्या अंगावर टाकते, सागर त्या साडीकडे पाहतो आणि खूप सुंदर साडी आहे असं सांगतो. असं म्हटल्यावरती आता मुक्ता ती साडी सिलेक्ट करते. तोपर्यंत सई आता म्हणते, पप्पा काय चाललंय तुझं, तिकडून मुक्ताईला साडी सांगतोयस का सिलेक्ट करायला? तोपर्यंत इकडे आता स्वाती स्टोर रूम मध्ये येते. स्टोर रूम मध्ये येऊन तिला कार्तिकने सांगितल्याप्रमाणे तिने आता स्टोर रूमच्या एका मोठ्या बॉक्समध्ये तो ती आता बॅग लपवून ठेवलेली असते. बॅग लपवून त्या स्टोर रूमच्या बॉक्समध्ये ठेवल्यावर ती त्याच्यावरती ती पांघरून टाकते, जेणेकरून ही बॅग कोणी पाहू नये. आणि मग मात्र स्वाती सुद्धा आता बाहेर यायला निघते. स्वाती सुद्धा बाहेर यायला निघते आणि तोपर्यंत इकडे साड्यांचं सिलेक्शन चालू असतं. त्यावेळेला लगेचच इंद्रा म्हणते, अगं ये स्वाती ये, तुझ्यासाठी मी इतक्या झगमगीत साड्या घेतल्यात ना, बघ तरी. त्यावरती लगेचच इकडे मुक्ताला आता मात्र इकडे सई सांगते, पप्पा अरे तिकडे उभा राहून काय साड्या सांगतोयस, तू इकडे ये की. मग सागर सगळ्यांच्या समोर येतो आणि इंद्रा म्हणते, हो सागऱ्या, अरे तिकडे उभा राहून साड्या काय सांगतोस, ये इथं समोर उभा राहा आणि साड्यांचं सिलेक्शन कर. सागरने मुक्तासाठी एक दोन साड्या घेतलेल्या असतात. त्याच वेळेला मुक्ताने एक गुलाबी रंगाची साडी घेतलेली असते आणि सागर म्हणतो, ही साडी खूपच सुंदर आहे, ही साडी तुम्ही घ्या, ही साडी तुम्हाला खूप खुलून दिसेल. यावरती आता मात्र सई सांगत असते, हो पप्पा ही साडी खूप छान आहे. इंद्रा म्हणते, तू दोन घेतल्यास ना साड्या, आत्ता अजून साडी? यावरती सागर म्हणतो, असू दे अगं मम्मी, म्हणजे कसं आहे ना, ते आत्ता आपली लग्न सराई आहे, लग्नानंतरच्या विधींना आधीच्या विधींना साड्या लागतीलच ना, त्यामुळे त्यांनी साडी घेतली तर काय होणार आहे. पण इंद्राला मात्र मुक्ताने दोन ते तीन साड्या घेतलेल्या बिलकुल पटलेल्या नसतात, तिची नुसती चिडचिड होत असते. त्यावरती मुक्ता म्हणते, राहू दे ना, आपण दोन साड्या घेतल्यात ना, अजून कशाला साड्या. सागर म्हणतो, ही साडी गुलाबी छान आहे, तुम्ही घ्या.
इकडे आता स्वाती हे सगळं पाहते आणि माझ्या संसाराला सुरुंग लावून तुझा संसार आनंदाचा करायचा बघतेस का तू मुक्ता? तुला काय वाटलं या सगळ्यामध्ये तुला मी आनंदाने राहून देईन का? तुला या सगळ्यामध्ये मी आनंदाने राहूच देणार नाही, कारण कारण ना माझा संसार तू मोडलायस, मी तुझा संसार मोडणार आहे असं म्हणत इकडे आता स्वाती खूप चिडलेली असते आणि मुक्ता आणि सागरला वेगळं करण्याचा प्रयत्न करत असते. सागरला मुक्ता आता म्हणत असते की तुम्ही इतकं काही करू नका, मम्मीला जे आवडत नाही ते तुम्ही नाही कराल तरच चांगलं आहे. सागर म्हणतो हे बघा मला असं वाटतंय की आपण हे लग्न पुढे ढकलूया का? तुमची मनस्थिती जर का नाही आहे तर हे लग्न आपण घाईघाईत करण्यामध्ये काहीच अर्थ नाही आहे, आपण हे लग्न पुढे ढकलूया असं म्हटल्यावरती मग मात्र मुक्ता म्हणते नको, माझ्या एकटीसाठी तुम्ही हे लग्न पुढे ढकलू नका, हे लग्न योग्य त्या वेळेतच होऊ दे, म्हणजे कसं आहे ना बाकी सगळ्यांचा आनंद महत्त्वाचा आहे. त्यावरती मग मात्र सई म्हणते मुक्ताई ही गुलाबी रंगाची साडी तुला खूप सुंदर दिसते आहे, ही साडी तू घेतेस का? यावरती मुक्ता तिला म्हणते हो सई बाळा, ही साडी तुला आवडली का? मला असं वाटते या सेम कलरचा आपण तुला ड्रेस सुद्धा शिवूया असं म्हणत मुक्ता आणि सई ट्विनिंग करण्यासाठी लग्नामध्ये सेम गुलाबी रंगाचा ड्रेस आणि साडी हे घालण्याचा विचार करत असतात. तोपर्यंत इकडे आता सावनी सांगत असते झालं, काउंटडाऊन सुरू झालेला आहे. आता ह्या काउंटडाऊनमध्ये मुक्ता आणि सागर यांचा कसा बळी जाईल तेच बघा. आणि ती टेन नाईन असं काउंटडाऊन सुरू करते आणि शेवटच्या काउंटडाऊनला इकडे आता कोळ्यांच्या घरी बेल वाजणार असते. सगळेजण छानपैकी लग्नाची शॉपिंग करत असतात आणि सगळेजण लग्नासाठी आता छानपैकी आता सगळे गप्पा टप्पा चालू असतात. बापू म्हणतात नुसत्या गप्पा टप्पा करू नका बरं का, या सगळ्यामध्ये आपल्याला या सगळ्यामध्ये सगळी तयारी पण नीट केली पाहिजे, कारण ना आपल्याला लग्नासाठी तुम्हाला माहिती आहे ना सागर आणि मुक्ताच्या लग्नामध्ये आपण अंगठ्या विसरलो होतो. म्हणजे इकडे ही सांगत होती स्वाती की भाईकडे अंगठी दिले, लकी म्हणतोय मिहीरकडे अंगठी दिले आणि आपण अंगठीच विसरलो होतो साखरपुड्याला, त्यामुळे किती गोंधळ झाला. आता साखरपुड्याच्या अंगठ्या नीट आणल्यात ना, यावरती मिहीर मिहिका सांगतात. यावरती मिहीर मिहिकाच्या लग्नाची अंगठी दाखवली जाते. बापू म्हणतात लग्नाच्या अंगठीची डिझाईन तर एकदम सुंदर आहे बरं का, पण ही अंगठी वेळेमध्ये घ्या, म्हणजे मुक्ता आणि सागरच्या लग्नासारखं नको असं म्हणत सागर आणि मुक्ताच्या लग्नाचा विषय निघतो आणि सगळेजण अंगठीची घटना आठवून आता हसायला लागतात. आणि त्याच वेळेला सईने केलेल्या अंगठी विषय निघतो. त्यावेळेला मुक्ता म्हणते आणि कसं आहे ना सई माऊने माझ्यासाठी अंगठी केली होती आणि तीच अंगठी मी घातली होती आणि अजूनही सई माऊने माझ्यासाठी केलेली एस नावाची अंगठी मी घातलेली आहे असं म्हणत गप्पा टप्पा चालू असतात. त्यावरती बापू म्हणतात पण कसं आहे ना ती अंगठी ती अंगठी सांभाळून ठेवणं हे काही साधं सोपं काम नाहीये. अंगठी काही ही एकदम कोणत्या मेटलची नव्हती, साधी अंगठी. पण त्याच वेळेला आपली मुक्ता ती अंगठी किती जपून ठेवते. मुक्ताला आपल्या साखरपुड्यातला तो प्रसंग अचूक आठवतो आणि मुक्ताच्या डोळ्यासमोर आयत्या वेळेला जी अंगठी गायब झालेली असते तेव्हा सईने दिलेली अंगठी आठवते. बापू म्हणतात मुक्ता ज्या वेळेला काम करते ना तेव्हा ती अंगठी काढून ठेवते, काम झालं की अंगठी आठवणीत पुन्हा घालते. इतकं अंगठी जपणाऱ्या मुक्ताला मी पहिलंच पाहिलंय हा, नाही तर सई माऊची अंगठी इतकी काही जपता आली नसती. यावरती मुक्ता म्हणते नाही जपणार कसं, माझ्या सई माऊने माझ्यासाठी स्पेशली ती अंगठी बनवलेली होती ना, मग ती अंगठी मला तर जपायलाच पाहिजे असं म्हणत मुक्ता आता इकडे सईकडे पाहायला लागते. बापू म्हणतात हो मुक्ता, तुझं जितकं कौतुक करावं ना तितकं कौतुक कमी आहे. सगळेजण लग्नाच्या गप्पा गोष्टीमध्ये निघालेले असतात. त्याच वेळेला आता इकडे मिहीर म्हणतो एक काम करूया का दादूस, म्हणजे त्यावेळेला तुमची अंगठी घालण्याचा प्रोग्राम राहिला होता, तर आपण ना आत्ता आमच्या लग्नात तुमचं लग्न उरकून टाकूया का, म्हणजे तुमचा अंगठी घालण्याचा प्रोग्राम हा परत करता येईल. तर सागर म्हणतो मिहीर शांत बस. यावरती मग मात्र मुक्ता सांगते मिहीर तू शांत बस बरं, म्हणजे ना आधी तुमचंच लग्न नीट होऊ दे, तुमचंच लग्न नीट होऊ दे, त्यात आमच्या लग्नाची भर नको, उगाचच एक करताना दुसरं नको असं म्हणत मुक्ता आता मिहीरला तुझंच लग्न नीट होऊ दे असं सांगते. मिहीर म्हणतो नाही नाही ते काही मला ऐकायचं नाहीये दादूस, मी तुझं काही ऐकणार नाहीये, तुमच्या दोघांचं सुद्धा लग्न या सगळ्यामध्ये झालंच पाहिजे, तुम्ही दोघांनी पण अंगठ्या एक्सचेंज केल्या पाहिजेत, तुमच्या लग्नातल्या अंगठ्या एक्सचेंज करायच्या राहिल्या होत्या की नाही, मग आत्ता हे काम करूया की असं म्हणत मिहीर हट्टाला पेटतो आणि त्याला आता मिहिका आणि बाकी घरातले सगळे सपोर्ट करायला लागतात. मुक्ता आणि सागर मात्र या सगळ्याला विरोध करत असतात आणि काही नको, एकच लग्न नीट होऊ दे. आता सावनी सांगते मी पाठवलेले पोलीस आता कोळ्यांच्या घरामध्ये अचूक वेळेला पोहोचतील. कोळ्यांच्या घरामध्ये आता असा धमाका होणार आहे ना की या सगळ्यामध्ये कोळी कुटुंबाला सावरायला पण मी वेळ देणार नाही. माझ्याशी पंगा घेतलाय का, माझ्याशी पंगा घेणं सागरला आता किती महागात पडेल हे त्याला कळेल. इकडे सगळी गप्पा टप्पा चालू असताना मग मात्र सावनीने टाकलेला बॉम्ब फुटण्याची वेळ आलेली असते. सावनीचा बॉम्ब फुटण्याची वेळ येते ज्या वेळेला घरावरती बेल वाजते. बेल वाजल्यावरती समोर पोलिसांना बघून मुक्ता हादरते आणि ती विचार करते म्हणजे म्हणजे माझं लायसन्स रद्द केलंय, आता माझं लायसन्स रद्द केल्यावरती मला अटक करण्यासाठी पोलीस आलेत. मुक्ताला काहीच कळत नाही आणि ती म्हणते काय झालं, तुम्ही मला अटक करायला आलात का? यावरती पोलीस म्हणतात सागर कोळी, सागर कोळी इथेच राहतात का? मुक्ता म्हणते हो सागर कोळी इथेच राहतात, पण त्यांनी काहीच नाही केलेलं आहे, तुम्ही त्यांना का इकडे पकडायला आलेले आहात? यावरती मग मात्र पोलीस सांगतात हो आम्ही त्यांना पकडायला आलेलो आहोत. यावरती मुक्ता म्हणते अहो पण त्यांनी काहीच नाही केलेलं आहे. मग पोलीस आतमध्ये येतात. त्यावरती सागर म्हणतो काय आहे हे सगळं, म्हणजे अशा पद्धतीने सभ्य माणसाच्या घरात येण्यामध्ये काय तुमचं हे सगळं? यावरती ते म्हणतात आम्ही इन्कम टॅक्स ऑफिसर आहोत आणि आम्ही तुम तुम्हाला अवैध रीतीने टॅक्स बुडवल्याच्या प्रकरणामध्ये पकडायला आलोय. यावरती सागर म्हणतो, काय बोलताय तुम्ही, हे सगळं कसं शक्य आहे? मग मात्र आता इकडे पोलीस म्हणतात, आमच्याकडे सर्च वॉरंट आहे आणि या सर्च वॉरंटनुसार आम्ही तुमचं सर्च करणार. यावरती मुक्ता घाबरते. सागर म्हणतो, मुक्ता घाबरू नका, आपल्याकडे कर नाही तर डर कशाला, आपण काही केलेलंच नाहीये तर या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्याला घाबरायची काहीही गरज नाहीये, आपण बिलकुल घाबरायचं नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र इन्कम टॅक्स ऑफिसर अख्ख्या घराची झडती घ्यायला लागतात. घराची झडती घेत असताना इन्कम टॅक्स ऑफिसरला इकडे तिकडे काहीच भेटत नाहीये. त्यावरती इंदिरा चिडते आणि मग काय, तुम्ही नंतर माझं हे घर सगळं साफ करून जाणार आहात का, माझ्या घरातला हा पसारा कोण उचलणार आहे, असं म्हणत इंदिरा चिडलेली असते. इन्कम टॅक्स ऑफिसर सगळीकडे उलथापालथ करतात. फायनली स्टोर रूममध्ये येतात. स्टोर रूममध्ये आता तो बॉक्स उघडून त्याच्यामध्ये असलेली बॅग काढली जाते. बॅग काढल्यावरती त्याच्यामध्ये असलेला आता मात्र ती बॅग काढल्यावरती त्याच्यामध्ये सोन्याची बिस्किटं, खूप सारी कॅश, सोन्याची ज्वेलरी हे सगळं बघून पोलीस म्हणतात, हे काय आहे, म्हणजे हा तुम्ही काळं धन लपवून ठेवलेत ना, या सगळ्या प्रकरणी आम्ही तुम्हाला अटक करणार आहोत. यावरती मग मात्र सागर म्हणतो, पण ही माझी बॅग नाहीच आहे. पोलीस म्हणतात, आता तुम्ही असं नाही का म्हणाल, तुमच्याच खोलीत सापडले, तुमच्या स्टोर रूममध्ये लपवून ठेवलेली बॅग सापडले, मग ही तुमचीच बॅग असणार. हे सगळं आता स्वाती पाहते आणि स्वाती विचार करते, अरे देवा, ही तर बॅग कार्तिकने मला ठेवायला दिलेली. स्वातीच्या लक्षात येतं की कार्तिकने हे सगळं केलंय, म्हणजे त्याने आत्तापर्यंत मुक्ताला त्रास देण्यासाठी सगळं केलं इथपर्यंत ठीक होतं, पण दादूसला त्रास देण्यासाठी केलं म्हटल्यावरती जरा आता इकडे स्वातीला रागच येतो. स्वाती हा विचार करत असते. त्यावरती सागर म्हणतो, हे माझं नाहीच आहे. पण त्यावरती पोलीस काही ऐकत नाहीत. ते सागरला आता मात्र बाहेर घेऊन जात असतात. मुक्ता सांगत असते, सागरने काही नाही केलेलं आहे, त्यांना सोडा सोडा, पण पोलीस त्यांचं काहीच ऐकत नाहीत. मुक्ताला काय करावं कळत नाही, सागरला आपण कसं वाचवावं कळत नाहीये. फायनली सागरला पोलीस पकडून घेऊन जातात. पोलीस सागरला पकडून गेल्यावरती मग मात्र सागर सांगत असतो, हे बघा, हे माझं काहीच नाहीये, मी यातलं खरंच काही केलेलं नाहीये. पोलीस म्हणतात, हे बघा, तुमची सफाई तुम्ही कोर्टात द्या, कारण ना अवैध रीतीने हे असे पैसे बिस्किट चोरून ठेवणं हे खूप मोठं धोक्याचं आहे, तुम्हाला आम्ही आता जेलमध्ये टाकणार. सागर म्हणतो, पण हे माझं नाहीच आहे ना. मग मात्र मुक्ता आता वकील करते, वकिलांना बोलवते आणि काहीही करून सागरला या प्रकरणातून सोडवा, सागर निर्दोष आहे, सागरची सुटका झालीच पाहिजे. तोपर्यंत सावनी आता सागरला भेटायला येते आणि सावनी म्हणते, हे बघ, आपण डील करूया, तुला इथून बाहेर पडायचं असेल तर तुला माझ्याशी डील करायला लागेल. म्हणजे सागरला कळतं की हे सगळं सावनीनेच केलेलं आहे. त्यावरती मुक्ताला वकील सांगतात, त्यांना आता न कस्टडीमधून जेलमध्ये टाकणार आहे, आपल्याला काहीतरी करायला पाहिजे. मुक्ता म्हणते, काहीही झालं ना तरी सुद्धा तरी सुद्धा आपल्याला सागरला सोडवायलाच पाहिजे. आता मुक्ता सागरला कसं सोडवणार पाहणं रंजक ठरणार.